नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी Reshma Phadtare. Rotary Club of Maval, Lions Club of Talegaon व कलापिनी हास्ययोग यांच्या संयुक्त विद्यमाने 10वा जागतिक योग दिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आज शुक्रवार दिनांक 21 जून रोजी तळेगाव दाभाडे येथील लायन्स क्लबच्या सभागृहात पार पडलेल्या या समारंभास तीनही संस्थेच्या सदस्यांसह अनेक योग साधक उपस्थित होते. सकाळी 6:30 ते 7:30 या वेळात लायन्स स्वामी विवेकानंद योगा ग्रुपचे गुरुवर्य विठ्ठल गोंधळेकर, कलापिनी हास्य क्लबचे गुरुवर्य अशोक बकरे यांनी योगाविषयी माहिती देऊन योगाची प्रात्यक्षिके करून घेतली. त्यानंतर झुंबा ट्रेनर वरदा साठे यांच्या तालावर सर्व साधकांनी ठेका धरला. या प्रसंगी तरुणांनाही लाजवेल असा उत्साह या सर्व ज्येष्ठ साधकांमध्ये दिसून आला. साधारण 1.5 तासाच्या या योगा व झुंबानंतर माझं हृदय माझं आरोग्य या विषयावर सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर ईश्वर झवर यांचे मार्गदर्शन पार पडले. या प्रसंगी प्रसिद्ध भरतनाट्यम नृत्यांगना लायन तेजश्री अडिंगे यांनी गणेश वंदना सादर केली. दीपप्रज्वलनानंतर लायन्स क्लब ऑफ तळेगावचे अध्यक्ष लायन डॉक्टर अनिकेत काळोखे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. व्यासपीठावरील मान्यवरांच्या सन्मानानंतर डॉक्टर झवर यांचे मार्गदर्शन व त्यासंबंधी विचारण्यात आलेल्या शंकांचे निरसन करण्यात आले. रोटरी क्लब ऑफ मावळचे अध्यक्ष रोटेरियन सुनील पवार यांनी ढमाले डेअरीचे चेअरमन रोटेरियन मनोज ढमाले यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत या योग दिनाच्या समारंभातील योगदानाबद्दल त्यांचे आभार मानले. तसेच डॉक्टर शाळीग्राम भंडारी यांनी हा सर्व कार्यक्रम अतिशय उत्तमरित्या घडवून आणल्याबद्दल त्यांचेही आभार मानले. लायन राधेश्याम भंडारी यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. या कार्यक्रमासाठी Rotarian Dadasaheb Ure, Rotarian Deepak Chavan, Rotarian Reshma Phadtare, Rotarian Poonam Desai, Rotarian Sunil Mahajan, Lion Bharat Poddar, Balasaheb Bhegade, योगगुरू प्रदीप साठे, उद्योजक सुभाष झवर, प्रजापिता ब्रह्माकुमारी योग साधिका यांच्यासह योग साधक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुग्रास अशा न्याहारीने कार्यक्रमाची सांगता झाली.
नमस्कार मित्रांनो, भारतीय संस्कृतीने जे अनेक उपक्रम स्वीकारले आहेत त्यापैकी योगा आहे. योगामध्ये सूक्ष्म व्यायाम आहे, प्राणायाम आहे. प्राणायामामध्ये संपूर्ण रिस्पिरेटरी सिस्टीम जी आहे त्याचं आरोग्य संपन्नतेसाठी त्याने घेतलेलं आहे. सूर्यनमस्कारामध्ये संपूर्ण व्यायाम होतो आहे. हे जर करत असाल तर तुम्हाला कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज पडणार नाही. हे शास्त्रशुद्ध असा व्यायाम आहे. 2016 साली संपूर्ण जगामध्ये याचा प्रसार व्हावा म्हणून 21 जून हा दिवस योगा डे म्हणून संपूर्ण जगामध्ये हा साजरा केला जातो. त्याचे द्योतक आहे आपले प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी सर.
रामदेव बाबांनी तर याच्या अगोदरच अभियान सुरू केलं होतं, पण लोक जोपर्यंत त्याचा चमत्कार बघत नाही तोपर्यंत नमस्कार करत नाही. आणि शास्त्रशुद्ध असल्यामुळे सर्वांचं आरोग्यही सुधारलं आहे, निरामय आयुष्य आहे, सर्वांगीण विकास म्हणजे मानसिक, शारीरिक आणि आर्थिकसुद्धा विकास झालेला आहे. याला कुठलाही पैसा लागत नाही, फक्त तुमची मनाची तयारी पाहिजे. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. मनाची प्रसन्नता जी आहे ती ह्या योगामुळे 100% यशस्वी होते, हा सर्वांचा अनुभव आहे. धन्यवाद.
जागतिक योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जागतिक योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.